त्यानंतर हा मध्ये पाला टाकलाय. आणि किती दिवस झाले काढून हा पाला?
15 दिवस झाले आहे का ना सर?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
15 दिवसात हे पूर्णपणे कुजलाय आणि त्याच्यामुळे ही ताटाची जाडी पण आपण बघतोय,
कुजून गेला, आता त्याचं खतच होणार. हम्म.
एकदम थिकनेस जर बघितली तर जबरदस्त आहे.
हम्म. हम्म.
हा, आणि हा कुजलेला पण राहुलजी दाखवतायत.
हां.
आणि ही कुठलीही लाईन जर आपण नीट बघितली तर बघा, हे असं फुल सगळं एकदम क्लीन प्लॉट आहे.
हम्म.
ताटाची जाडी पण आपल्याला दिसते.
हम्म. हम्म.
उंची किती आहे?
उंची आता 12-13 फूट, 12-13 12-13 झालेली.
13.
12-13 फुटाच्या दरम्यान हाईट आहे.
हो हो.
कुठल्याही पानावर, खालच्या एका दुसऱ्या पानावर असं रेडनेस आहे.
ती ओल्ड रेडनेस आहे, बाकी ही फ्रेश.
बाकी हां करेक्ट.
हो.
आणि पेरणी कितीची आहे म्हटलं? किती
1 जुलै सगळ्यात लास्ट दिवस.
1 जुलै, 1 जुलै.
म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जवळपास आत्ताशी 60,
हां, 85वा दिवस आहे आज.
हां 85वा दिवस आहे.
हां, आजचा ही आत्ता तयार झाली आणि जास्त पाऊस झाला की ती धुवून जाणार.
हां, हे इथं थोडं बुरशी आल्यासारखं वाटतंय.
हां हां.
हे बघा, हे मुळं असे हे.
सिमिलरली इथं सुद्धा.
हम्म.